नेहमी उशिरा येणारा मान्सून यावर्षी खूप आधीच आला. इतका पाऊस झाला की शेतकरी बेहाल झाला. महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करावा ही विरोधी पक्षातील नेते मागणी करत आहे. अशात नैसर्गिक आपत्तींपासून शेतकऱ्याचा बचाव करण्यासाठी असणाऱ्या पीक विम्याचं काय झालं याचीच माहिती या व्हिडिओत घेऊया. केंद्रातील मोदी सरकारने Pik Vima योजना 2016 ला आणली. आज जवळपास 9 वर्षानंतर त्यात कुणाचं भलं झालं? शेतकऱ्यांना याचा किती फायदा झाला? महाराष्ट्रात सुरू असलेली 1 रुपयात Pik Vima योजना का बंद झाली? आणि सर्वात महत्त्वाचं, सामान्य शेतकऱ्याचं यावर काय मत आहे याच्यावरही सविस्तर माहिती घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. विमा कंपन्यांच्या जाहिराती आपण बघतो, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. पण जेव्हा काहीतरी विपरीत घडतं त्यावेळी येतात नियम, अटी, पडताळणी, पुरावे आणि कागदपत्रांचा खेळ. पीक विमा कंपन्यांनाही हे लागू होतं. आपल्या जीवासारखी पिकं राखणाऱ्या शेतकऱ्याचं नैसर्गिक आपत्तीपुढं काहीच चालत नाही. दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट, रोगराई यामुळे अनेकदा उभ्या पिकाचं नुकसान होतं. अशा वेळी सरकारांनी दिलेला हा पीक विम्याचा पर्याय काम करेल ही शेतकऱ्याची अपेक्षा असते. पण त्याच्याही हाती नियम, अटी, पडताळणी, पुरावे आणि कागदपत्रांचा खेळ याच गोष्टी येतात. एकाच गावात 5% आसपास लोकांना त्याचा तुटपुंजा फायदा मिळतो, तिथेच बाकीचे सर्वजण वंचित राहतात. साधं गणित आहे. जर अतिवृष्टीमुळे एका शेतकऱ्याचं 5 एकराचं नुकसान झालं तर त्याच्या बांधावर असणाऱ्या दुसऱ्या शेतकऱ्याचं काय होणार? हा साधा तर्क त्यांच्या ढिगभर अटींपुढं चालत नाही. या सगळ्यात पीक विमा कंपन्या मात्र कधीही तोट्यात जाणार नाहीत अशी व्यवस्था सरकारांनी करून ठेवली. पण शेतकऱ्यांचं काय? हा सगळा खटाटोप तर त्यांच्यासाठीच केलाय ना. शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून प्रत्येक शेतकऱ्यामागे मोठा प्रीमियम पीक विम्यासाठी भरला जातो. शेतकऱ्याकडून त्याच्या पिकाच्या एकूण रकमेच्या 2 ते 5% इतका पैसा विम्याचा प्रीमियम म्हणून घेतले जातो. त्यामध्ये राज्य आणि केंद्राचे वेगळेच. नुकसान झाल्यावर मात्र त्याच्या खात्यावर येतात 19 रुपये, 148 रुपये, 315 रुपये. हा कसला परतावा म्हणायचा? शेतकऱ्याने प्रीमियम भरायचा, नंतर त्याची नुकसान झाल्यावर तक्रार करायची, चौकशीसाठी आलेल्या अधिकाऱ्याला लाचही द्यायची, त्यानंतरही क्लेम नाही झाला तर पुन्हा तक्रार करायची. क्लेम झाल्यानंतर कंपनीच्या वाट्याचे कंपनीने दिले पण सरकारने त्यांच्या वाट्याचे दिले नाहीत असा त्या विमा कंपनीने सांगायचं. नुकसान झालं आज, सगळ्यात जास्त गरज त्याला आज असते.
त्या पैशाचे. त्याच्या संघर्षानंतर त्याला पैसे मिळणार 2 वर्षांनी, तेही अर्धे सुर्धेच. या सगळ्यावर सरकार मोठमोठे आकडे देणार. उदाहरणार्थ यावर्षी केंद्र सरकारने दावा केला की शेतकऱ्यांनी भरलेल्या प्रीमियमच्या तुलनेत त्यांना 6 पट पैसे मिळाले. जर प्रीमियम 2% असेल तर त्याला मिळालेली रक्कम होणार 12%. जेव्हा आपण गाडीचा विमा काढतो किती टक्के भेटतो? पहिल्या वर्षात 90% क्लेम मिळतो, हो की नाही? मग या 6 महिन्यातल्या पिकाला जर 12% मिळत असेल तर यात सरकारने खूप कौतुकाने सांगण्यासारखं काय आहे? शेतकरी नेते रविकांत तुपकर म्हणतात, सरकार आणि Pik Vima कंपन्यांचं साटलोटं असल्यामुळं सरकार Pik Vima कंपन्यांवर कारवाई करत नाही. 2021 मध्ये शेतकरी आणि सरकारने मिळून 5800 कोटींचा पीक विम्याचा प्रीमियम भरला. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मिळालेली विम्याची रक्कम आहे 1000 कोटी. 4800 कोटींचा फायदा पीक विमा कंपन्यांना झालेला आहे. सरकारने यापेक्षा हेच पैसे शेतकऱ्याला थेट मदत म्हणून पेरणीपूर्वीच दिले तर त्याला जास्त फायदा होईल. पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी नाहीत तर त्यांना लुटण्यासाठीच सरकारने रचलेली व्यवस्था आहे. म्हणूनच प्रत्येक वर्षी हक्काच्या विम्यासाठी सरकारसोबत शेतकऱ्यांना भांडावं लागतं. दरम्यान अतिवृष्टीमुळे राज्यातल्या शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाल्याच्या बातम्या प्रत्येक जिल्ह्यातूनच येत आहेत. विरोधी पक्षातील नेते ओलादुष्काळ जाहीर करावा अशी मागणी सरकारकडे करत आहेत. परंतु मोठा गाजावाजा करत सरकारने आणलेली Pik Vima योजना मात्र नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यासाठी कुचकामी ठरत आहे. एवढं होऊनही पीक विमा कंपन्या कशा मालामाल होतात हा प्रश्न शेतकरी विचारत आहे. त्यातच महाराष्ट्रात 1 रुपयात Pik Vima देण्याची योजना सरकारने गुंडाळलेली आहे. यामध्ये मोठा गैरव्यवहार होत असल्याचं राज्याचे तत्कालीन Krushi Mantri माणिकराव कोकाटेंनी सांगितलं. तर हा गैरव्यवहार 5000 कोटींचा असू शकतो असं वक्तव्य भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलं होतं. प्रत्यक्षात 1 रुपयात पीक विमा योजनेमुळे सरकारवर जो आधी 2000 कोटींचा बोजा पडायचा तो आता 8000 कोटींवर गेला. हाच अतिरिक्त बोजा कमी करण्यासाठी सरकारने ही योजना बंद केल्याचं बोललं जाते. तर मंडळी, ही होती पीक विमा कंपन्या आणि शेतकऱ्यांना त्याचा मिळणारा लाभ याच्यातल्या विरोधाभासाची माहिती सांगणारी कहाणी. तुम्हाला पीक विम्याचा लाभ मिळाला का? या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.